गट क्रमांक सहा, तास क्रमांक सहा, इस्माईल कॅप्टन देवळे मनोहर पाटील चव्हाण करोडी, पावती क्रमांक पन्नास. व गट क्रमांक सहा, तास क्रमांक सात, आई तुळजा भवानी प्रसन्न रघुदादा डोळस यांचा सूर्या व टायगर, पावती क्रमांक तीस. हा गट क्रमांक सहाचा सात नंबर तास आहे.
विठ्ठल मामा सगळ्यात पहिले पावत्या लागायला काय काय
आपलं शिवचं कुठं आहे? शिवचं शिवचं टाका म्हणा.
का लावायचंय पण एस टी काय अडचण आहे ना? आता ओपनचं मैदान आहे ना, आपल्याला संघटना लय ताण पडू लागली. हे मैदानात आता बंद होण्याचं कारण संघटना आहे. आपल्या संभाजीनगरच्या लोकांना हे कळलं पाहिजे.
लाख लाख रुपयाचं मैदान पाहिलं इथं नंबर लाखाला इथं पंचवीस पावत्या फाटल्या, दहाच लोक नंबर होऊन चालले.
एस टी सी काय आहे? एस टी सीचं कारण काय? ओपनचं मैदान असते.
नऊ
एस टी सी करणार आहे सर, लोक येऊन लागले तर विचार विचारायला लागले.
चारशे नव्वद लोक काय करू चारशे एक्क्याण्णव लोक
Hello,
S T C live होणार आहे का? कोण बोलतात ते एस एम केसरी काय बघा बरं.
जो पहा तुम्ही.
एस टी सी सर्च करा सर्वांनी.
live S T C live search करा सर्वांनी.
आत्ताच मैदानामध्ये आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष स्वागत आहे विठ्ठल मामा मस्के,
पावतीमध्ये बोलू नको ना. गट क्रमांक सात, तास क्रमांक एक, जय मानगीर बाबा प्रसन्न यांचा घरचा साज, पावती क्रमांक दोनशे छत्तीस.
मस्के.
सारखं वरण करायला लागले तर कटाळा वरण खायला.
गट क्रमांक सात, तास क्रमांक दोन, देवाशेठ राजपूत टाकळवाडी यांचा लखन ओम नमो आदेश मंगलसिंग राजपूत कल्याणी व निलेश राजपूत पिंपरी यांचा हुकुमी एक्का बोरखा शेख, पावती क्रमांक चौदा.
सारखंच खायला लागले ना. चार तारीख, सहा तारीख, दहा तारीख, चार तारीख, दहा तारीख, बाकी चारशे एक्क्याण्णव चारशे एक्क्याण्णव काय करा.
तास क्रमांक तीन, अशोक भैयाचं चोरमारे भोदरगाव तालुका अंबड जिल्हा जालना यांचा मन्या भाऊ रुजू हिवाळे यांचा रायफल, पावती क्रमांक चारशे बावीस. तास क्रमांक चार, बाळासाहेब खेत्रे जिकठाण यांचा पुष्पराज,
बोल ना
बाळासाहेब खेत्रे जिकठाण यांचा पुष्पराज रेणुका माता प्रसन्न शिवराज रमेश साळुंके यांचा लक्ष, पावती क्रमांक पंधरा.
तुम्ही नाद नाद कोणता नादच असतो.
पाच झाले का? चार झाले का?
एखादा माणूस
तास क्रमांक पाच, जालिंदर जीवने राजेंद्र वेद कोसुडी तालुका जिंतूर जिल्हा परभणी यांचा डॉन पाचशे एक ओम नमो आदेश शिवन्या दत्ता शेठ कदम उंदीरवाडी वैजापूर यांचा नाचा, पावती क्रमांक सोळा.
ज्या टायमाला सेकंड टॉप मध्ये भरायचे त्या टायमाला एका म्हाताऱ्यानं की त्याला नाही आणून त्यांना टॉपच्या पायरी केली.
तेरा सत्तावीस.
त्या टायमाला त्या मला म्हणजे लई
तास क्रमांक सहा जययोगेश्वर बाबा प्रसन्न शिवन्या दत्ता कदम.
माया
डबल आली का?
आणि त्याचं म्हाताऱ्यात एवढा
एकच चिठ्ठी, एकाच गावची ती भैया.
डबल पावती आली.
आवाज नव्हता ते काय स्वतः काही नवीन माणसाला ओळखलं माणूस काय दूर होता तसं मी खेळामध्ये थोडी मी पाहिली.
एकच चिठ्ठी भैया ती आमची जे डबल आहे. हा डबल आहे आमची चिठ्ठी भैया ती.
माझी पाय पुरत नव्हते, होत होतो मैदान होतो.
हे बघा, जययोगेश बाबा प्रसन्न उंदीरवाडी जो आहे ती पावती परत आलेली आहे, त्याच्यामुळे पावतीला चान्स दिला जातोय. तास क्रमांक
हलवून घ्या त्याला भैया.
सहा नंबर ठेवली, दुसरी पावती द्या.
मैदानात खेळच होणार आहे आपल्या साऱ्या संभाजीनगर जिल्ह्याच्या नावाला आपल्याला भांगरवाल्याची पण आता
गट क्रमांक सात, तास क्रमांक सहा अमोल चव्हाण गावंदरी तांडा छत्रपती संभाजीनगर यांचा बादल व सोन्या.
सचिन लवकर पाठवून यांचा बी शर्यत तिकडं लाईव्ह पाहायला काय कळणार रे बायची गाड पुढे गेलं का गेलं.
तास क्रमांक सात
जे हरी.
हसन साडू शेख सोमठाणावाले खंडिया हरनिया ग्रुप, पावती क्रमांक दोनशे चाळीस. हा गट क्रमांक सातचा तास क्रमांक सात आहे. गट क्रमांक आठ आहे का?
मंडप बॅरिगेट
हो अरे डिस्टर्ब न करू द्यायला मध्येच कोणी येणार राहिलं.
गट क्रमांक आठ तास क्रमांक एक आई तुळजा भवानी प्रसन्न रघुदादा डोळस यांचा सूर्यावर टायगर, पावती क्रमांक पंचेचाळीस.
सात मध्ये पाच.
गट क्रमांक आठ तास क्रमांक दोन श्री संत रामलाल बाबा गेंदाभाई प्रसन्न रमेश राजपूत पांडुरंग खोमणे यांचा पार्टनर सावली ड्रायव्हर पिंपळगाव शेर यांचा सोन्याबाई, पावती क्रमांक दोनशे साठ.
आपली चिठ्ठी एका मग एक लागली दोन्ही बी.
तास क्रमांक तीन जुगनू ग्रुप तुर्काबाद सुभान पठाण यांचा घरचा साथ जुगनू शेठ आणि बलमाबाई, पावती क्रमांक दोनशे पासष्ट. तास क्रमांक चार जय माणिक बाबा प्रसन्न स्वर्गीय माणिकराव पाटील नागदेव टाकळी छत्रपती संभाजीनगर यांचा स्वामी किंग पंच्याण्णव पंच्याण्णव. श्री जुनेश्वर प्रसन्न हिंदवी दांडगे सुलतानपूर वरुंडी काजी छत्रपती संभाजीनगर यांचा शंभर तीस तेरा, पावती क्रमांक दोनशे एकोणपन्नास. तास क्रमांक पाच Ayub Shaikh K G N Ravan group Talegaon यांचा रावण, युनुस पटेल नारायणपूर एस के ग्रुप यांचा स्पीड किंग हेरा, पावती क्रमांक पस्तीस. तास क्रमांक सहा आई तुळजा भवानी प्रसन्न धनंजय गणेश कोलठे बॉस ग्रुप आडूर यांचा विश्वाडॉन व पिंट्या ग्रुप किंद्याव राजा यांचा चिमण्या, पावती क्रमांक चारशे आठ व गट क्रमांक आठ तास क्रमांक सात भीमसेन पाटील खडके टाकळी शिंपे दोन पावती क्रमांक दोनशे शहाऐंशी. हा गट क्रमांक आठ आहे. नऊ आहे का?
मत गट क्रमांक नऊ, तास क्रमांक एक मोठा देवी प्रसन्न संदीप भैया कदम सोमपुरी यांचा सर्जा असलम शेख गोपाळवाडी यांचा मारी, पावती क्रमांक दोनशे एकोणचाळीस. तास क्रमांक दोन आई तुळजा भवानी प्रसन्न महेश श्रीकांत राठोड पारुंडी तांडा यांचा स्पीड किंग सर्जा, अर्जुन यांचा ढासला यांचा राणा, पावती क्रमांक सत्तावन्न. तास क्रमांक तीन स्वर्गीय अंबर काका बेनगावकर यांचा शिवा अडुसष्ट अडुसष्ट आणि संदीप पवार केदार पवार लाडसावंगी तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा महाराष्ट्र केसरी सर्जा, पावती क्रमांक पाच. चार ऐका श्री कानिफनाथ कानिफनाथ बाबा प्रसन्न कुमारी प्रतिम भैया पटाडे यांचा रुद्रा तेहतीस अडतीस हिंद केसरी चिखल्या ग्रुप बोरवाडी भगवत पवार सुरज पवार यांचा गुज्जर, पावती क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस. तास क्रमांक पाच श्री गणपती प्रसन्न कुमारी श्रीया गायकवाड पिंपरखेडा यांचा रेषा पन्नास पन्नास पंच्याहत्तर आणि संजीव आवारे यांचा गरुडा, पावती क्रमांक दोनशे एकतीस. तास क्रमांक सहा कबीर सिंग राठोड पोरगाव तांडा राठोड साहेब यांचा घरचा साथ, पावती क्रमांक एकशे पंधरा. तास क्रमांक सात संजू दादा पवार चापानेरकर व अमित दत्तात्रय भोसले सातारा रुद्रा ग्रुप नांदेड बाबा पैलवान यांचा कोहिनूर, पावती क्रमांक एकवीस. हा गट क्रमांक नऊ आहे. दहा ऐका गट क्रमांक दहा तास क्रमांक एक स्वर्गवासी किरण भैया साळे यांचा काळीज पुणे जिल्हा केसरी पिस्तूल, पावती क्रमांक दोनशे तेवीस. तास क्रमांक दोन श्री सद्गुरु संत बाळूमामा प्रसन्न श्री सिद्धनाथ प्रसन्न सागर शेतकटरे आनंद पॉवर प्लस कराड ओम ओम दिलीप पैठण पैठणी गोकुळ शेठ व आईतुळजा भवानी प्रसन्न प्रदीप जाधव रैगाव यांचा मावळ केसरी सुंदर, पावती क्रमांक दोनशे एकोणऐंशी. तीन ऐका राजू माऊली दसपुते यांचा घरचा साथ जलवा आणि कैची, पावती क्रमांक दोनशे ऐंशी. तास क्रमांक चार भाग्यश्री संतोष नरगाळे यांचा हरणे आधार स्तंभ सातबारा गांधीनी तुळजा भवानी प्रसन्न रामेश्वरी बोर्डे दुधड यांचा पब्लिक किंग गुरुभाई, पावती क्रमांक एकसष्ट. तास क्रमांक पाच तास क्रमांक पाच ऐका मांगीर बाबा प्रसन्न ढगे मामा गारखेडा नंबर एक यांचा बद्रीनाथ व बलमा घरचा साथ बलराम घरचा साथ, पावती क्रमांक दोनशे बहात्तर. तास क्रमांक सहा दरबार फॅन क्लब संभाजीनगर व अहिल्यानगर यांचा दरबार शेठ सत्तार शेठ कटोरा बाजार जालना यांचा मथुर, पावती क्रमांक दोनशे त्रेपन्न.
गट क्रमांक दहा शेवटचा तास क्रमांक सात आहे का? आलिमगड बादशाह पीर आयान पटेल साजापूर यांचा पार्टनर उमेश भुजबळ यांचा शंभू करोडी, पावती क्रमांक सत्तेचाळीस. हा गट क्रमांक दहा आहे. आता जे दहा गट आहे त्यांनी खाली जायचंय. बघा, पाचच गट खाली जायचं ठरलं होतं, पण गाडा मालकांच्या हट्टीपोटी गट दहा गट खाली जातील. तरी सर्व गाडा गाडा मालकांना ज्यांचं नाव पुकारले, ज्यांची पावती आली गट क्रमांक दहा पर्यंत, त्यांनी खाली जायचंय. पुढील पाच.